दुसरीकडे इतिहासाच्या बाबत अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले जातात. कधी कधी काही चुकीच्या पद्धतीनं काही इतिहास मांडण्याचा प्रकार केला जातो, त्यांना काय सांगाल?
इतिहास परत लिहिण्याचाच प्रकार चालू आहे. अं, माझं मत एवढंच आहे की जे सत्य आहे आणि जसं घडलं तसं झालं पाहिजे, दिसलं पाहिजे आणि लिहिलं पाहिजे.
काही काही जे
सर, तुम्ही आज
मुंबईत मुंबईतल्या दादर इथल्या हिंदू समाज
गडकिल्ले आहेत त्यांना अजूनही म्हणजे डागडुजी करण्यात नाही आली आणि ते पर्यटकांसाठी म्हणजे बरेच असे गडकिल्ले आहेत.
कुठे कुठे
किल्ल्यांच्या डागडुजी
आहे ना आता जसं आम्ही पण जेव्हा मी पण जेव्हा पर्यटन मंत्री होतो अनेक ठिकाणी आम्ही फंड देण्याचा प्रयत्न केला, पण ह्याच्यात Archaeological Survey of India, State Archaeological Board, Heritage Board ह्या सगळ्यांचे तुम्हाला माहिती आहे केवढे कायदे कानून आहेत. मला वाटतं कुठे ना कुठेतरी हे नीट करून कुठेतरी सुरळीत करून कसं डागडुजी करू शकतो ह्याच्यावर आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे. कारण ए एस आयनी मला माहिती आहे कंबोडियामध्ये वगैरे पण जाऊन काम केलेलं आहे. तर रिस्टोरेशन ह्याच्यात थोडं आपण ह्याच्यावर फोकस करणं गरजेचं आहे.
याच गडकिल्ल्यांचा इतिहास अभ्यासामध्ये देखील प्रदीर्घ पद्धतीनं यावा अशी देखील मागणी आहे.
सर तुम्ही आज विरोधी पक्ष
मला वाटतं एक महत्त्वाचं आहे की इतिहास हा आपण वारसा म्हणून जपावं, पण इतिहासात किती भांडत बसावं हे आता आपण देशाने ठरवलं पाहिजे.
सर आज मुंबई संदर्भात
एक एक महत्त्वाची बातमी आपल्या लोकांसमोर आणायची आणि साधारणपणे महाराष्ट्रासमोर आणायची, देशासमोर आणायची आहे. काल परवाकडेच केंद्र सरकारने गॅझेट नोटिफिकेशन इश्यू करून जे थर्मल पॉवर प्लांट आहेत देशभरात त्याच्यात जे फ्लू गॅस डिसल्फरायझेशन प्लांट लावायला लागतो, म्हणजे साधारणपणे प्रदूषण होऊ नये, सल्फरचं प्रदूषण होऊ नये हे लावायला लागतो कोळसाच्या जिथे जिथे पॉवर प्लांटचं तिथे, ते जवळपास सहाशे मधून चारशे बासष्ट पॉवर प्लांट्सना सूट दिलेली आहे. मी आज सकाळी केंद्रीय जे पर्यावरण मंत्री आहेत भूपेंद्र यादव साहेब त्यांना पत्र लिहिलेलं आहे की असं न होता कृपा करून एफ जी डी बसवणं हे अनिवार्य ठेवावं, कोल वॉशरीज हे बंद करावेत आणि फ्लाय ॲश पॉन्ड जे असतात ते देखील बंद करावेत. महाराष्ट्रात जिथे जिथे थर्मल पॉवर प्लांट आहेत, मग तुम्ही बीडमध्ये बघा, तुम्ही नागपूर बघा, चंद्रपूर बघा, सगळीकडे जिथे जिथे फ्लाय ॲशचे पॉन्ड्स आहेत हजारो एकर शेतीवर हे सगळी फ्लॅश म्हणजे आपली राख ही पसरलेली आहे, जीवनाची तिथे राख रांगोळी झालेली आहे. आणि म्हणूनच माझी ही मागणी राहील आवर्जून की हे एफ जी डी जे बसवणं अनिवार्यता केलं नाहीये ते अनिवार्य असावं.
बाळासाहेब ठाकरेंचं दादरमध्ये जे राष्ट्रीय स्मारक तयार होत आहे ते बांधकाम पूर्ण झालेलं आहे, पण निधी नसल्यामुळे अडथळा येत आहे. पुढील काम जे आहे.
मला वाटतं त्याच्यावर आता चर्चा सुरू आहे, त्याच्यात काही शासनाचे देखील अधिकारी आहेत. पहिला टप्पा हा पूर्ण झालेला आहे, पुढच्या टप्प्यासाठी आता आम्ही जी काही बैठका करायच्या ते करत आहोत.
सर आज मुंबई संदर्भात सर आज मुंबई संदर्भात तुम्ही सर आज मुंबई संदर्भात तुम्ही अनेक प्रश्न जे आहेत ते सभागृहामध्ये उपस्थित मुंबई संदर्भात अनेक प्रश्न आपण सभागृहामध्ये उपस्थित केले.
तुम्ही असे फॉरवर्ड शॉर्ट लेगवरनं विचारू नका ना थोडं. आते ये होने के बाद.
त्यामध्ये जर पाहिलं गेलं तर विधानभवनाबाहेर एका कार्यकर्त्याच्या कार्यकर्ता नाही नव्हता, ॲक्टिव्हिस्ट होता, त्याच्या माध्यमातून कुठेतरी आंदोलन करण्यात आलं. हॉस्पिटल्स असतील आणि इतर काही गोष्टी असतील हॉस्पिटलमध्ये, त्या कुठेतरी सुखसुविधा पूर्णपणे पुरवल्या जात नाहीत.
मी हे मागच्या वर्षी पण बोललो होतो, आत्ताच्या पण भाषणात हे केलं आहे. मी सरकारकडे विनंती केलेली आहे, मागणी केलेली आहे की हॉस्पिटलसाठी एक बैठक घ्यावी. आपल्याला आठवत असेल दोन हजार तेवीस साली मी आणि अंबादास दानवेजी आम्ही नांदेड, छत्रपती संभाजीनगर आणि नागपूरच्या मेडिकल कॉलेजेसना जाऊन आलो होतो. तेव्हा बालकांचे मृत्यू होतात अशी सगळीकडे बातमी होती. आणि तसं पाहायला गेलं तर मग आपण नंतर राजकीय मंडळी जाऊन डीनना पकडतो, रेसिडेंट डॉक्टरना पकडतो, पण खरी जी कारणं आहेत मग त्याच्यात थोडेफार तुम्ही बघता कुठे औषधाचा पुरवठा नाही आहे, कुठे I V fluid गेले नाही आहेत, कुठे रक्तसाठा पूर्ण नाही आहे, काही काही ठिकाणी भिंत पडली आहे, लोक आत येतात, पोलिसांचं तिथे लक्ष नाही आहे, किंवा कचरा कुंडी आहे, महानगरपालिका उचलत नाही आहे. एक संयुक्त बैठक जर लावली त्या शहराची आणि त्या त्या मेडिकल कॉलेज किंवा हॉस्पिटल्सवाल्यांना बोलवून, तर मला वाटतं अनेकशे प्रश्न हे तिकडचे स्थानिक पातळीवर पालकमंत्री सोडवू शकतात.
विरोधी पक्ष
सर, विरोधी पक्ष
आदित्य जी, आदित्य जी,
नेत्याचा प्रस्ताव मांडलाय. आता
बोल
पक्ष विरोधी
अधिवेशन संपत आलंय.
पण अद्याप तुम्ही अनेकदा स्वयंपत्र
नेता नाही हो. बघा, पण एक एक महत्वाचं आहे की आजचं पण अधिवेशन आम्ही मध्यंतरी देशाचे जे मुख्य न्यायाधीश आहेत त्यांच्यासमोर आम्ही हा विषय मांडला होता, त्यांना अवगत केलं. त्यांनी अर्थात संविधानावर इथे आम्हाला सांगितलं, जे काही त्याच्या बारकाई आहेत संविधानाच्या ते सांगितल्या. आम्ही पण त्यांना अवगत केलं की ज्या संविधानाबद्दल आम्ही बोलत आहोत त्याच्यातलं एक संविधानिक पद विरोधी पक्ष नेता हे अजून ह्या अधिवेशनात देखील आणि मागच्या तीन अधिवेशनात दिलं नाहीये. आमची हीच अपेक्षा राहील की अध्यक्ष महोदयांनी याच्यावर निर्णय घेऊन जे महाराष्ट्राच्या हिताचं आहे, म्हणजे विरोधी पक्ष नेता असणं हे देणं गरजेचं आहे. कारण कशाला घाबरते तुम्ही? दोनशे लोकांचं सरकार आहे, एवढं बहुमताचं सरकार असताना कोणाला घाबरते तुम्ही? हे माहिती तर करू द्या मला.
ठाण्यातील शासकीय जागांचा टीडीआर हा बिल.
आदित्य जी, केंद्र सरकार ने नई गाइडलाइंस जारी की है नो ओबेसिटी जंक फूड को लेकर के। जैसे सिगरेट और तंबाकू के पैकेट पर लिखा होता है, वैसे जंक फूड के स्टॉल्स पर भी जो है अब इस तरह की चेतावनी लिखी जाएगी। लेकिन क्या ये चेतावनी जो है और ये गाइडलाइंस जो है वो पिज्जा बर्गर वालों के लिए भी होगी या फिर गरीब जो दुकानदार है?
देखिए, ये एक इसमें है कि आप किसको ओबेसिटी मानते हो, इसको साइंटिफिक एक कोई दायरे में बिठाते हैं, लेकिन जैसे ये गाइडलाइन है कि क्या खाए क्या नहीं खाए, ऐसे पहले भी कहा गया था ना खाता हूं ना खाने देता हूं, लेकिन यहाँ जो चड्डी बनियान गैंग है, आपने तो देखा होगा बाजू में बैग में पैसे भर भर के रखे रखे हुए, स्मोकिंग भी कर रहे हैं, तो इनको कोई चेतावनी है कि नहीं है? इन पे कोई कार्रवाई होगी कि नहीं होगी?
वो तो यही कह रहे हैं कि भाई मैंने तो कपड़े भरे थे बाहर गाँव जाने के लिए,
नहीं, आदित्य जी, आदित्य जी,
तो पहने क्यों नहीं,
इन्होंने तो उजागर करना चाहिए
नहीं,
पहने क्यों नहीं?
कि मैंने क्या
और
आदित्य जी,
भर के लेके जा।
क्या क्या कपड़ों पे गांधी जी का फोटो छपा हुआ था?
आदित्य जी, इसमें ये है कि वड़ा पाव हो या फिर समोसा हो, जलेबी हो, ये जो ठेले वाले हैं या जो गरीब मजदूर, मतलब जिस तरह के जो छोटे व्यापारी है या दुकानदार है, उन पर बंदिश लगाई जाएगी या उनको जो है उन, उनके ऊपर नजर रहेगी, लेकिन जो पिज़्ज़ा बर्गर या जो जंक फूड जो मिलते हैं उन पर क्या होगा, ये भी सवाल उठाए जा रहे हैं।
मेरी यही मान्यता है कि हर एक जो भी हम खाते हैं उसकी इंफॉर्मेशन हो, कैलोरीफिक कैलोरी क्या है उसमें, कितने किलो, किलो कैलोरी उसमें है, आ, कितना परसेंट उसमें ऑयल है, कितना परसेंट फैट हो सकता है। लेकिन जो आप कह रहे हैं पिज्ज़ा बर्गर हो या फिर वड़ा पाव हो, भजी पाव हो, पाव भाजी हो, ये सारी चीज़ें जिसको जो पसंद है खा सकता है, लेकिन अपनी अपनी मात्रा में खाए, जैसे डॉक्टर कहता है, जैसे फैमिली कहती है, वैसे खाए, एंजॉय करो.
प्रकार से बर्गर को बेचा जाता है हर एक ठेले के ऊपर में, तो क्या आप उनको लाइसेंसधारी बनाना अनिवार्य करोगे या नहीं करोगे?
आपने आज केंद्रीय मंत्री, केंद्रीय पर्यावरण मंत्री को भी
मुझे तो ऐसे लगता है कि ये सरकार ने दो हज़ार चौदह में कहा था कि लाइसेंस राज दूर करेंगे. अभी कितने लाइसेंसेस आ रहे हैं, देखो.
नहीं, आपने केंद्रीय मंत्री को पत्र लिखा है, क्या आपकी मांग है?
मैंने केंद्रीय मंत्री पर्यावरण भूपेंद्र यादव जी को खत लिखा है. उसमें यही कहा है कि जो उनकी अभी एक ऑर्डर आई थी पिछले दो दिनों में, फ्लू गैस डीसल्फराइजेशन जो एक मैकेनिज्म होता है, एफ जी डी बोलते हैं उसे, वो चिमनी पे बिठाया जाता है जहां जहां थर्मल पावर प्लांट है, कोयले के प्लांट्स है. देश भर में लगभग छह सौ ऐसे प्लांट्स है, उसमें से चार सौ बासठ प्लांट्स को उसमें से एग्जेम्प्ट किया गया है. मेरी यही मांग है कि ऐसे एग्जेम्पशन ना दिए जाए. एफ जी डी ये बेसिक प्रदूषण को फाइट करने के लिए एक बहुत बढ़िया जरिया है और वो ऐसे ही कायम रखे.
आज मुंबई को लेकर भी कहीं
उसी के साथ जहां जहां ऐश पॉन्ड है और कोल वॉशरीज है, वो बंद किए जाए.
मुंबई को लेकर भी आपने कई सारे सवाल उठाए क्या आज?
धर्मांतर विरोधी कायदा यावा यासाठी उमा खापरे यांनी सरकारलाच घरचा आहेर दिलाय. त्यांनी म्हटलंय की एक वर्ष झालं एका केसच्या संदर्भात अजून समितीचा अहवाल आला नाही, तो का आला नाही?
मला वाटतं धर्मांतर हे कायदा ठीक आहे. पक्ष बदलण्याच्या कायद्यामध्ये तर ज्या बदल बदल चालू आहेत, त्याच्यात आमचा पण निकाल आता येईल असं वाटायला लागलेलं आहे. न्याय कधी ना कधीतरी आता मिळेल असं वाटायला लागलेलं आहे. आणि मग हे सगळे जे बदल होत आहेत, पक्ष बदल, पोस्टर बदल, होर्डिंग बदल, कपडे बदल, हे आपल्याला कळेल.
पण आधी तर धर्मांतर
आणि तुम्ही मला सांगा, आत्ता भाजपचं अकरा वर्ष केंद्रात सरकार आहे, साडेनऊ वर्ष महाराष्ट्रात सरकार आहे, आपण बोलतो हिंदुत्ववादी सरकार आहे आणि तरी हिंदू खतरे में.
चड्डीबंदी गँग चड्डावरून होतात
कुठे काय?
विधान.
नाही, मी तर नाही पाहिलं. ठीक आहे.